औरंगाबादच्या एका प्रतिष्ठित महाविद्यालयातील इंग्रजीची तरुण शिक्षिका स्वाती गायकवाड. तिच्या सुंदर हसतमुख चेहऱ्यामागे एक गूढ रहस्य दडलेलं होतं. तिच्या वर्गातील एक विद्यार्थी विशाल, जो तिच्याकडे फक्त शिक्षणासाठी यायचा, पण एक दिवस त्यांच्या नजरांच्या प्रत्यक्षात काहीतरी वेगळं होतं. चॅटिंग, फोन कॉल्स, रात्रीचे गुप्त मेसेजेस आणि मग ती एक रात्र जेव्हा ते दोघे एका लॉजमध्ये जातात. त्या दारामागे काय घडलं? का सचिन, स्वातीचा नवरा, त्यांच्या मित्रासोबत एकाएकी तेथे आला? का त्याच्या हातात लोखंडी रॉड होती? आणि का विशाल रक्ताच्या तडाख्यात कोसळला? ही प्रेम कहाणी का बनली एका खुनाचा केस? जाणूयात सविस्तर. औरंगाबादमधील एक नामांकित महाविद्यालय, शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेल्या या कॉलेजमध्ये इंग्रजी विषय शिकवणारी स्वाती गायकवाड, वय वर्ष 36, ही शिक्षिका वर्गामध्ये विशेष लोकप्रिय होती. ती हुशार होती, सुंदर होती आणि विद्यार्थ्यांशी खूप चांगलं नातं ठेवत होती आणि तिच्या शिकवण्यामुळे विद्यार्थ्यांना प्रिय होती. मात्र या आदर्श शिक्षिकेच्या आयुष्यात एक गुपित होतं. ते गुपित म्हणजे तिचं एका विद्यार्थ्यासोबत प्रेमसंबंध होतं. स्वाती वैवाहिक होती. तिचा नवरा सचिन, वय वर्ष 40, एका खाजगी कंपनीत मोठ्या हुद्द्यावर काम करत होता. त्यांचा संसार सुरळीत चालला होता, पण गेल्या काही वर्षापासून त्यांच्या नात्यात दुरावा आला होता. सचिन कामात व्यस्त राहत होता आणि त्यामुळे स्वातीला कायम एकटं वाटायचं. याच काळात स्वातीच्या जीवनात विशाल, वय वर्ष 22, हा तरुण विद्यार्थी आला. तो दिसायला देखणा, हुशार आणि चपळ होता. सुरुवातीला तो स्वातीसाठी फक्त एक विद्यार्थी होता, पण जसे जसे दिवस गेले तसं तसं दोघांमध्ये जवळीक वाढू लागली. विशालने काही वेळा तिला मदतीसाठी विचारलं. तिने आनंदाने मदत केली. हळूहळू दोघांची चॅटिंग सुरू झाली, कॉल्स वाढले आणि दोघं भेटू लागले. सुरुवातीला हे नातं मैत्रीपुरतं होतं, पण आता ते नातं हळूहळू वेगळ्याच वळणावर जाऊ लागलं. स्वाती आणि विशालची मैत्री आता एका वेगळ्याच टप्प्यावर पोहोचली होती. त्यांच्यात फक्त भावनिक आकर्षण नव्हतं, तर शरीर संबंधही आले होते. एका दिवशी स्वाती विशालला घेऊन पहिल्यांदाच एका लॉजवर गेली. तिथे दोघांनाही एकमेकांना जवळ येण्याचा मोह आवरला नाही. रात्रीच्या अंधारात दोघांचं प्रेम शरीराच्या गरजांमध्ये बदललं. त्या पहिल्या अनुभवानंतर दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. विशालसाठी हे नवीन होतं, पण स्वातीला त्याच्यासोबत असताना एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. त्यांचे शारीरिक संबंध अधूनमधून हॉटेलमध्ये तर कधीकधी तिच्या घरीही सुरू झाले.
महिन्याभरातच त्यांचे संबंध जवळचे झाले. दोघेही एकमेकांना भेटू लागले. दोघांचेही हॉटेलमध्ये गुप्तपणे जाणं सुरू झालं. कॉलेजमधील काही विद्यार्थ्यांनी त्यांना एकत्रित पाहिलं होतं, पण कोणीच काही बोललं नाही. स्वाती तिच्या संसारात आनंदी नसली तरी विशालसोबतच्या नात्यात ती पूर्णपणे गुंतली होती. तिच्या नवऱ्याला म्हणजे सचिनला तिच्या वागण्यावर संशय यायला लागला होता. स्वाती सतत मोबाईलमध्ये गुंतलेली असायची. रात्री अपरात्री कोणाशी तरी बोलायची. अचानक उशिरा घरी यायची. सुट्ट्यांच्या दिवशीही ती बाहेर जायची. एका रात्री सचिनने तिला विचारलं, तू हल्ली खूप बदलली आहेस, कुणाशी बोलतेस एवढ्या उशिरापर्यंत? स्वाती घाबरली. तिने लगेच उत्तर दिलं, कॉलेजचा नवीन प्रोजेक्ट आहे, त्यावर चर्चा सुरू आहे. सचिनला हे उत्तर पचलं नाही. त्याने तिच्यावर पाळत ठेवायचं ठरवलं. सचिनने एक दिवस तिचा मोबाईल घेतला आणि त्याने पाहिलं की एका विशाल नावाच्या व्यक्तीसोबत ती खूप मॅसेज करत होती. काही मॅसेज पाहताच त्याच्या डोक्यात एकच विचार आला, हे कुणीतरी तिचं कॉलेजमधलं तर नाही ना? दुसऱ्या दिवशी सचिनने गुप्त तपास सुरू केला. स्वाती कुठे जाते, कोणाला भेटते हे समजून घेणे तो तिच्या मागावर राहू लागला. 10 मार्च 2023ला स्वातीने विशालला एका मोठ्या हॉटेलमध्ये बोलावलं होतं. सचिनला ही माहिती मिळताच त्याने ठरवलं, आज मी सत्य बाहेर काढणार. रात्री 9:30 वाजता स्वाती आणि विशाल एका खाजगी हॉटेलमध्ये भेटले. खोलीत दोघं एकमेकांसोबत वेळ घालवत होते. विशालने तिला मिठीत घेतलं होतं. काही क्षणातच ते एकमेकांच्या स्पर्शात हरवले. त्याचवेळी दरवाजा ठोठावला गेला, पण त्यांना भानच राहिलं नाही. तेवढ्यात सचिन आपल्या 3 मित्रांसोबत तेथे पोहोचला. त्याने हॉटेल स्टाफला पैसे देऊन खोलीचा दरवाजा उघडायला लावला. दरवाजा उघडताच समोरचे दृश्य पाहून सचिन संतापला. त्याची बायको एका तरुण विद्यार्थ्यासोबत आपलं कुटुंब विसरून प्रेमात अखंड बुडालेली होती. सचिनच्या रागात कडेलोट झाला. विशाल तेथून पळून जाण्याच्या तयारीत होता, पण सचिनने त्याला पकडलं. तू माझी बायको फसवलीस, तुला मी आता सोडणार नाही, असं म्हणत सचिनने जवळ ठेवलेली लोखंडी रॉड उचलली आणि विशालच्या डोक्यावर मारली. विशाल रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. स्वाती किंचाळली, पण आता उशीर झाला होता. हॉटेल स्टाफने लगेच पोलिसांना फोन केला. काही मिनिटातच पोलीस तेथे पोहोचले. सचिनला ताब्यात घेण्यात आलं. विशालला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तो गंभीर अवस्थेत होता. पोलीस चौकशीत समजलं की गेल्या वर्षभरापासून स्वाती आणि विशालचं गुप्त नातं सुरू होतं. हे सर्व ऐकून महाविद्यालयाने तातडीने स्वातीला निलंबित केलं. तिच्या प्रतिष्ठेचा चकणाचूर झाला. विशालवर हल्ला केल्यामुळे सचिनला तुरुंगात पाठवण्यात आलं. एका चुकीच्या निर्णयामुळे त्यांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. स्वातीचं करिअर संपलं, सचिन तुरुंगात गेला. विशाल मृत्यूशी झुंज देत होता. एका शिक्षिकेच्या चुकीच्या निर्णयामुळे तिघांचंही आयुष्य उद्ध्वस्त झालं. या घटनेने 3 जीवनांचा नाश केला. स्वातीचं करिअर संपलं, सचिन जेलमध्ये आणि विशाल मृत्यूशी झगडत होता. ही कहाणी आपल्याला काही महत्त्वाचे धडे शिकवते.
प्रेम हा भावनांचा खेळ आहे, पण त्यात जबाबदारी असावी लागते. विवाहित असताना परसंग करणे केवळ नैतिकदृष्ट्या चूक नाही, तर अनेकांच्या जीवनांचा उद्ध्वस्त करू शकते. शिक्षक विद्यार्थी संबंध पवित्र असावेत. योग्य सीमा ओलांडल्यास केवळ प्रतिष्ठेचा नाश होत नाही, तर गुन्हेगारीच्या मार्गावरही जाता येते. संवादाचं महत्त्व. सचिन आणि स्वातीमध्ये जर खुल्या मनाने बोलण्याची आणि समस्या सोडवण्याची ताकद असती, तर ही ट्रेजेडी टाळता आली असती. शेवटचा संदेश: प्रेम आणि आकर्षण योग्य वाटेने केलं तरच सुखद, अन्यथा ते विनाशकारी ठरतं. निर्णय घेण्यापूर्वी एकदा विचार करा, कारण एक चुकीचं पाऊल अनेक जीवन उद्ध्वस्त करू शकतं. मित्रांनो, या स्टोरीबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा व अशाच रोमॅन्टिक क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.